विष्णू
मकार महेश
अर्धा चंद्र चतुर्थ माया पंचम बिंदू सिद्धांती, पंचम बिंदू सिद्धांती.
मग हा अर्धा चंद्र जरी भगवान शंकराकडून आला असेल, भगवान शंकराकडून आला, कोणाकडून आला, हे बरेचले भानगडे. म्हणून कवितेमध्ये सगळं थोडं बारीक लक्षपूर्वक ऐकलं पाहिजे, सगळं काही त्याच्यामध्ये कळतंय. म्हणून
अर्धा चंद्र चतुर्थ माया पंचम बिंदू सिद्धांती, पंचम बिंदू सिद्धांती.
पंचमुंदुशी
निर्गुण असता सगुण झाला पंचदैवत वेदांती, निर्गुण असता सगुण झाला पंचदैवत वेदांती.
हे निर्गुण असून सगुण झाला पंचदैवत एकांती. निर्गुण असून सगुण झाला पंचदैवत एकांती.
ए निर्गुण असता सगुण झाला पंचदैवत वेदांती, निर्गुण असता सगुण झाला पंचदैवत वेदांती.
निर्गुण असता सगुण झाला पंचदैवत एकांती. निर्गुण असता सगुण झाला पंचदैवत एकांती. तुझं सगुण म्हणून का निर्गुण होते. तसे या कार्यक्रमासाठी आमचे पत्रकार दादा वामन, तुम्ही या कार्यक्रमासाठी आलात. अभिषेक दादा, आता बरेचसे दिवसापूर्वी आपली भेट झाली, आपलं स्वागत करतो. तुम्ही स्टार प्रवाहाचे, कलर्स मराठीचे सगळे कार्यक्रमाला लाईक करताय, तुमचं स्वागत. पत्रकार दादा या कार्यक्रमासाठी आलात, गावकरी मंडळींच्या वतीने स्वागत, दोन्ही शाळेत पार्टीच्या वतीने स्वागत.
आणि येत्या पंचवीस तारखेला केरबा साळवे, स्वर्गीय केरबा साळवे हलगी सम्राट साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आपल्या गावातील माननीय शाहीर ठकसेन शिंदे यांना येत्या पंचवीस तारखेला समाजभूषण हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. या पुरस्कार सोहळा नारायणगाव या ठिकाणी सादर होणार आहे. साहित्यरत्न माननीय अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त हा पुरस्कार सोहळा ठकसेन शिंदे यांना देण्यात येणार आहे. त्याही कार्यक्रमाचा सर्व ग्रामस्थांनी लाभ घ्यायचा आहे.
चला.
अरे गतीच माया शून्यापासून मोर लांबवली, ब्रह्मा विष्णू महेश त्रिगुणापासून उद्भवली. ब्रह्मा विष्णू महेश त्रिगुणा, ब्रह्मा विष्णू महेश त्रिगुणा, ब्रह्मा विष्णू महेश त्रिगुणा.
एक चौक झाला. काय झालं? आताशी एक चौक झाला. मग पुढचा चौक काय म्हणतो पहा.
कोणे एके दिवशी तेहतीस कोटी देव मिळून शिवदर्शना प्रती चालले आपले स्थळ सोडून. शिवदर्शना प्रती चालले,
आपले स्थळ सोडून
शिवदर्शना प्रती चालले,
आपले स्थळ सोडून
शिवदर्शना प्रती चालले.
आपले स्थळ सोडून.
कोण एका दिवशी तेहतीस कोटी देव सर्व मिळून शिवदर्शनासाठी चालले सर्व मिळून. सगळे मध्ये त्यामध्ये देव असणारे त्यांनी ठरवलं आज भगवान शंकराचं दर्शन घ्यायचं. पुढे कविता काय म्हणते पहा.
माग भाद्रपद उत्तम बोलती शिवापाशी येऊनी, शिवापाशी येऊनी. माग भाद्रपद उत्तम बोलती शिवापाशी येऊनी, शिवापाशी येऊनी. तुम्ही देवाचे देवपुत्र का हो टाकली म्हणून, तुम्ही देवाचे देवपुत्र का हो टाकली म्हणून.
ए, तुम्ही देवाचे देवपुत्र का टाकली म्हणून, तुम्ही देवाचे देवपुत्र का टाकली म्हणून,
ए तुम्ही देवाचे देवपुत्र का टाकली म्हणून, तुम्ही देवाचे देवपुत्र का टाकली म्हणून.
तुम्ही देवाचे देवपुत्र का टाकली म्हणून, तुम्ही देवाचे देवपुत्र का टाकली म्हणून.
सांब म्हणे आम्ही द्यावा पिंड कोणाचे नावाने, आहो कोणाचे नावाने.
सांब म्हणे देवपिंडाने कुणाच्या नावाने.
सांब म्हणजे कोण?